मिरजेत एकवीस फुटी मंगळवार पेठ राजाचे आगमन, मूर्तीवर अडीच ते तीन किलो सोन्या चांदीचे दागिने, पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये भव्य मिरवणूक संपन्न. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेशोत्सवाला सुरुवात होणार असून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मंडप, स्टेज, विद्युत रोषणाई, सजावट तयारी सुरू झालेली आहे. त्यासोबतच मिरज शहरातील गणेशोत्सवाची चाहूल लागलेली असून मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या भव्य दिव्य गणेश मूर्तीचं आगमन होत आहे. गणेश मूर्तींचे धाडचौक शनी मंदिर मारुती मंदिर जवळील मंगळवार पेठच्या राजाची एकवीस फुटी मूर्तीचं आगमन झाले. दोन हजार सातपासून मंगळवार पेठच्या राजाची स्थापना केली जाते आहे. आज पारंपरिक झांजपथक वाद्याच्या गजरात या बाप्पाचे भव्य मिरवणुकीने स्वागत करण्यात आले. मंगळवार पेठचा राजा हा श्रीमंत गणपती बाप्पा म्हणून ओळखला जातो. या राजाच्या मूर्तीवर अडीच ते तीन किलो सोन्याचे आभूषण, त्यासोबतच मुकुट, दंत, पद्मगदा असे अन्य सोन्या चांदीचे आभूषण असून मूर्ती पाहण्यासाठी गर्दी झाली होती. सत्तावीस फुटाची मंडप सजावट असून आकर्षक विद्युत रोषणाई, त्यासोबतच अकरा दिवस विविध वस्त्र आरास केली जाते. ही भव्य दिव्य मूर्ती लोकांच्या आकर्षणाचा आणि श्रद्धेचं स्थान असून गणेशोत्सव काळामध्ये भाविकांची मोठी गर्दी होते. सत्तावीस तारखेला गणेश चतुर्थीला या मूर्तीची स्थापना करेपर्यंत ही मूर्ती मंडपात पडद्यामध्ये ठेवली जाणार आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष दीपक सूर्यवंशी तसेच कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.